जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी घरून निघालो तेव्हाच कॅमेरा काढला. जसंच बिल्डिंगच्या खाली उतरलो तर कळलं की पाऊस चालू आहे. कॅमेरा परत खिशात ठेवून मला छत्री काढून यावं लागलं. हा पोपट होतो. आता तो माईक खराब झाल्यामुळे याचे प्रॉब्लेम होत आहेत. त्याला कॉल केला होता, तो बोलला लवकरच माईक येणार आहे आपला. पाऊस खूप चालू आहे. तुम्हाला आता काय खिडकीच्या बाहेर पण नाही दाखवू शकत आहे. हे बघा, म्हणजे अंदाज आला असेल किती पाऊस आहे ते. आता काय करणार, हीच परिस्थिती आहे. बघू आजच्या दिवसात कुठे कुठे जायला मिळतं, काय एक्सप्लोअर करायला मिळतंय. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आता आपण आलेलो आहे परेलला आणि हा बघा एक गणपती बाप्पा चाललाय आपल्या परेलच्या वर्कशॉपमधून. मानखुर्द. अच्छा, आता इकडून मानखुर्दला नेणार आहे गणपती बाप्पा. आपला परेल वर्कशॉप. मला वाटते आता एकच दिवस राहिला आहे, तर खूप सारे गणपती बाप्पा इकडून चाललेले आहेत. श्री स्वामी समर्थ माऊली. ॲक्च्युली पावसामुळे मला स्टेशनपासून काही कॅमेरा काढायला नाही मिळाला. हा बघा एक गणपती बाप्पा. खूप मेहनत लागते बाप्पाला आणायचं म्हणजे ट्रॉलीवरून ते इतक्या लांब कसे नेणार. आज आहे गुरुवार, बाप्पाला नेण्यासाठी किती जण आलेले आहेत. हे असतं बाप्पावरचं प्रेम. श्री स्वामी समर्थ. मला वाटलं गेल्या वेळेस सगळे बाप्पा गेले असतील, पण अजूनही खूप साऱ्या ट्रॉलीज आलेल्या आहेत. म्हणजे अजूनही मोठे गणपती खूप सारे आगमन बाकी आहेत. हा आहे फोर्टचा राजा. श्री स्वामी समर्थ माऊली. चला आता आपण जाऊया मठामध्ये, कारण की पाऊस आला परत तर माझे वांदे होते. आज मठ पूर्णपणे जवळपास खाली आहे. मला आश्चर्य वाटतंय. हे बघा, पूर्ण गर्दी असते.
इकडे शंकर महाराज आणि इकडे आपले गजानन महाराज. श्री स्वामी समर्थ. आता आरतीसाठी मी थांबतोय. ओम श्री गणेशाय नमः. ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. दुनिया पंचारती करू स्वामींची आरती, करू बाबांची आरती, करू स्वामींची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू हार माधव. परेल मठातून निघालो आणि आता चाललेलो आहे आपल्या घरी. तेवढ्या टॅक्सी मिळाली, नशीब. हे काका आहेत
बहुत छोटा मोबाइल है.
कॅमेराचा.
अच्छा, कैमरा है.
हां, हे बघा, हा गेट आहे आपल्या गणेश गल्लीचा, मुंबईच्या राजाचा.
यंदा या गणेश गल्ली मैदानात अवतरणार आहे बारा ज्योतिर्लिंगांपैकी तिसरं अतिशय खास शिप्रा नदीच्या काठी असलेलं स्वयंभू ज्योतिर्लिंग म्हणजे उज्जैन महाकाल. हे एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणाभिमुख.
आज जवळपास सगळीकडे सगळीकडे म्हणजे सगळीकडे गर्दी आहे, कारण की लहान गणपती वर्ष मोठे गणपती चाललेले आहेत. आज घेऊन जाणार तर उद्याचा एक दिवस म्हणजे शुक्रवारचा एक दिवस त्यांना तयारीला मिळतो. आता ॲक्च्युली आज व्लॉग येतोय, आज तुम्ही पाहताय, याचा अर्थ मी काल शूट केलेलं आहे म्हणजे गुरुवारी. आणि हे बघा लालबागला बघा ट्राफिक आहे सगळीकडे, कारण सिग्नल पण आहेत आणि गणपती पण चाललेले आहेत, खूप सारे आगमन सोहळे आहेत. चिवडा गल्ली.
आणि हे मैदान, या मैदानाचा गेट त्या दिवशी दाखवायचा राहिला. ते बघा, मुखदर्शनाची रांग इकडून अशी असते पूर्ण. हम्म. तर आता मी खूप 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 खुश आहे, कारण की सध्या तुम्ही रीलवर वगैरे खूप ठिकाणी बघत असाल, करी रोडचा मठ खूप खूप प्रचंड गाजलं आहे. तर मी तिथे आलो आहे स्वामी माऊलींच्या दर्शनासाठी. चला तर आज बघू किती शूट करायला मिळते. श्री स्वामी समर्थ. चेतन तरंग गोकुळचं दर्शन झालं आहे, आपण आलो. स्वामी माऊलींचं दर्शन घेतलं आणि हा मठ इतका छान आहे, इतका छान आहे, म्हणजे तुम्ही याल आणि दर्शन घ्याल तर तुम्हाला कळेल की किती प्रसन्न वातावरण आहे. खूप शांत, खूप छान. आणि मठ लहान आहे तरी पण वाटत नाही असं की खूप लहान आहे, खूप जबरदस्त आहे. करी रोडला तुम्ही उतरलात, डिलाईल रोड साईडला चालत आलात तर लेफ्ट साईडलाच, आणि खूप फेमस आहे. तुम्ही कोणालाही इकडे विचारलात तर तुम्हाला कळेल. श्री स्वामी समर्थ. मला शब्द फुटत नाही आहे, म्हणजे इतकं भारी झालं दर्शन आज. श्री स्वामी समर्थ. चला आपण डिलाईल रोडच्या म्हणजे करी रोडच्या मठामध्ये जाऊन आलो. मला हा मठ कसा वाटला? स्वामींची माऊलींची मूर्ती इतकी जबरदस्त आहे. त्यानंतर दत्तगुरू महाराजांची असेल, लालबागच्या राजाची मूर्ती आहे. इतकं छान आणि जबरदस्त वाटतं आणि इतकं शांत वातावरण आहे तिकडचं, खूप छान. काय बोलतो बाबा,
गावची फुलाली.
म्हणजे यार मला शब्द फुटत नाहीत की इतकं जबरदस्त. माझं बसायचं मन करत होतं, हां, तर माझं तिथेच बसून राहायचं मन करत होतं, पण आता हे सगळे होते, आता मी त्यांना अडकवू नाही शकत तिथे.
स्पीचलेस झालास ना तू?
आणि परत टॅक्सीने यायचं म्हटलं तर कोण टॅक्सीवाला यायला रेडी नाही होणार, कारण की गणपती मगाशी तुम्ही बघितलंय सगळं आगमन चालू आहे, तर खूप ट्रॅफिक आहे.
कारण गणपतीचं आगमन चालू.
आणि मगाशी लक बाय चान्स मला मिळाली स्वामींच्या कृपेने.
पण यस, नक्कीच याच्यावर आपण डेडिकेटेड व्लॉग बनवू हे तर नक्की आहे. जेव्हा तिथे कोणी नसेल, व्यवस्थित आपल्याला शूट करायला मिळेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित एक्सप्लोअर करायला मिळतील. बाकी तुम्हाला हा मठ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर छान वाटलं लिहिण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ लिहा, म्हणजे मला भावना पोचतील तुमच्या. कुकूची ओळख आपण त्या दिवशी केलीच आहे. कुकू हाय बोल.
हाय कर.
हाय.
Say hi to everyone.
Kuku बघते आधी की हे काय आहे, ती थोडं यूज थ्रू झाली, कारण की तिचा पप्पा पण हा कॅमेरा घ्यायचा विचार करतोय. काय रे?
येस.
हां, की मला वाटलं मलाच फक्त ढाचे देतोय. येस, पण तो घ्यायचा विचार करतोय. बघू तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेवटपर्यंत बघत जा, व्हिडिओ शेअर करा. जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.